नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त अप्रतिम मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कमलेश पाटील आहे. आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलो आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील हे एक महान समाजसुधारक आणि शिक्षण प्रसारक होते. त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव कर्मवीर भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. समाजात शिक्षणाचे महत्त्व ओळखून त्यांनी गरीब मुलामुलींसाठी शाळा सुरू केल्या. त्यासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. स्वावलंबन आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय हे त्यांच्या कार्याचे मुख्य ब्रीदवाक्य होते. त्यांच्या कमवा व शिका या अभिनव योजनेमुळे अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे सोपे झाले. त्यांच्या या महान कार्यामुळेच महात्मा गांधी यांनी त्यांना कर्मवीर ही उपाधी दिली. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आपले संपूर्ण जीवन समाजासाठी समर्पित केले. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून आपण सर्वजण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून शिक्षणाचे महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि आपल्या जीवनात पुढे जाऊन यशस्वी झाले पाहिजे. अशा या कर्मवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.